नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत एक पौष्टिक हेल्दी अशी रेसिपी. कुठे या रेसिपीला वरणफळं म्हणतात, कुठे याला वरणातल्या चकोल्या म्हणतात, तर कुठे याला dal dhokli म्हणतात. तर हे वरणफळं बनवण्यासाठी मी 4 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या पिठामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ घालून घ्यायचे आणि गरजेनुसार पाणी घालून हे पीठ घट्टसर मळून घ्यायचे. पहा, पीठ मळून झाले. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे 2 टोमॅटो कट करून, 2 चमचे लसूण पेस्ट, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे आणि कोथिंबीर. varanfal बनवण्यासाठी मी 1 वाटी मूग डाळ, थोडीशी हळद आणि तेल घालून शिजवून घेतलेले आहे. तर या प्रकारे आपल्याला ही डाळ एकसारखी करून ढवळून त्याच्यामध्ये पाणी घालून ते एकसारखं करून घ्यायचे, कारण मुगाची डाळ थोडीशी चिकट असते. आता पहा, पातेल्यामध्ये 4 चमचे तेल घालून घ्या. त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घ्या. त्याच्यानंतर 1 चमचा जिरं. हे तडतडलं की त्याच्यामध्ये लसूण पेस्ट घालून घ्या. लसूण थोडासा गोल्डन ब्राऊन झाला की मग टोमॅटो घाला. आता हे टोमॅटो आपल्याला मऊसर होईपर्यंत परतायचे आहेत. तर हे टोमॅटो परतत असताना त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घाला आणि थोडीशी कोथिंबीर घाला आणि 1-2 मिनिटभर याला परतून घ्या. पहा, आपला टोमॅटो मऊसर झालेला आहे आणि मसाला छान परतला आहे. आता त्याच्यामध्ये डाळ घालून घ्या आणि गरजेनुसार त्याच्यामध्ये पाणी घाला. मी याच्यामध्ये साधारण 7 ते 8 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता मळलेल्या पिठाच्या एक छोटा पोळी एवढा गोळा घ्या आणि त्याची नॉर्मल पोळीपेक्षा थोडीशी जाडसर पोळी लाटून घ्या. आपल्या चपातीपेक्षा आपल्याला थोडीशी जाडसर पोळी लाटून घ्यायची. आता चाकूच्या सहाय्याने ही पोळी कट करून घ्या. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. मी चौरस आकारामध्ये छोटे छोटे तुकडे याचे कट करून घेते. पहा, आपली पोळी कट करून झालेली आहे. आता वरणाला इकडं उकळी येत आहे. वरणाला छान अशी उकळी आल्यानंतर आपल्याला हे कट केलेल्या चकोल्या किंवा कट केलेले तुकडे याच्यामध्ये घालून घ्यायच्यात. वरणाला उकळी आली आहे, आपण ते याच्यामध्ये घालूयात.
आता आपण एक पोळीचे तुकडे घालून घेतलेत. असं करत करत एक एक पोळी लाटून घ्या आणि त्याचे तुकडे वरणामध्ये ॲड करत चला. मधून मधून त्याला हलवत राहा. असं करून तुम्हाला पूर्ण पिठाच्या पोळ्या आणि त्याच्या चकोल्या करून घ्यायच्यात आणि त्या वरणामध्ये घालत राहायच्यात. पहा किती मस्त दिसतायत आणि वासही सुंदर येतोय. बघा या प्रकारे पूर्ण पिठाच्या चकोल्या आता करून झालेल्या आहेत. याला 10 ते 15 मिनिटं छान शिजवून घ्या. तयार आहेत आपल्या वरणातल्या चकोल्या किंवा वरणफळं, किंवा यालाच तुम्ही डाळ dhokli सुद्धा म्हणू शकता.